नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
आज दिनांक 26 जानेवारी 2025 प्रहार अपंग क्रांती संस्थाचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली व जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट लक्ष्मणराव पोकडे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यासमोर आमरण उपोषण करण्यात आले. उपोषणकर्त्यांच्या मागण्या: राज्यातील दिव्यांगांना प्रति महिना रुपये 6000 पेन्शन तातडीने लागू करण्यात यावी व उत्पन्नाची अट रुपये 1,50,000 रुपये करण्यात यावी. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुसज्ज अशा दिव्यांग भवनाची निर्मिती करावी. शासन निर्णयानुसार दिव्यांगांना अंत्योदय योजनेचा लाभ देण्यात यावा. राज्यातील दिव्यांगांना व्यवसायासाठी व राहण्यासाठी शासन निर्णयानुसार 200 चौरस फूट जागा उपलब्ध करून द्यावी. दिव्यांगाकरिता संपूर्ण राज्यात फिरती विक्री केंद्र दिलेली आहेत. ती वाहने अत्यंत निकृष्ट दर्जाची आहेत. ती परत घेऊन चांगल्या प्रतीची वाहने दिव्यांगांना परत देण्यात यावी.
आज प्रजासत्ताक दिनानिमित्त पूर्ण राज्यभरामध्ये प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलनाच्या
दिव्यांगांना राजकीय आरक्षण देण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. यावेळी महिला जिल्हाध्यक्ष कुमारी लक्ष्मीबाई देशमुख, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख श्री पोपट शेळके, जिल्हा सचिव श्री हमीद शेख, मधुकर धाडगे, मनीषा जगताप आदी मान्यवर उपस्थित होते.
आज प्रजासत्ताक दिनानिमित्त पूर्ण राज्यभरामध्ये प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलनाच्या प्रणेते व संस्थापक अध्यक्ष माननीय नामदार बच्चू कडू यांच्या आदेशान्वये संपूर्ण राज्यभरात आमच्या दिव्यांगांचं आंदोलन हे चालू आहे आणि त्याच्यामध्ये महत्त्वाची मागणी हीच आहे की प्रत्येक दिव्यांगांना 6000 रुपये पेन्शन मिळावी. यासाठी पूर्ण राज्यभरामध्ये दिव्यांगांचं हे आंदोलन आहे. आज केंद्रात हिंदुत्ववादी सरकार आहे आणि राज्यात पण हिंदुत्ववादी सरकार आहे, म्हणून भगव्या टोप्या घालून आणि भगवे उपरणे घालून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दालनासमोर बसलेलो आहोत, कारण भगवा हे त्यागाचं लक्षण आहे. म्हणून ह्या सरकारने आमची दिव्यांगाची आर्त किंकाळी ऐकून आणि बरेचसे प्रश्न आहेत, बऱ्याचशा प्रकारचे दिव्यांग बांधव आहेत या ठिकाणी, कुणाला हात नाही, कुणाला पाय नाही, कुणाला डोळे नाही, अशा अवस्थेमध्ये दिव्यांग अतिशय बिकट अवस्थेत जगत असून आदरणीय नामदार बच्चू कडू यांच्या आदेशान्वये आज प्रहार संघटनेतर्फे आम्ही आपल्या अहिल्यानगर कलेक्टरच्या दारात आम्ही बसलेलो आहोत. आम्हाला न्याय मिळावा एवढीच आमची अपेक्षा आहे.
नमस्ते, जय प्रहार. आज 26 जानेवारी, सर्व भारतवासियांना माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही इथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सर्व अहिल्यानगरची आमची प्रहारची टीम, जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट लक्ष्मणराव पोकळे, उत्तरचे जिल्हा प्रमुख मधुकररावजी धाडगे आणि आमचे सचिव हमीद शेख आणि आमच्या पारनेर तालुका महिला अध्यक्ष भीमाताई शिर्के आज आमची सगळीच टीम, संजीवनीताई पवार आणि आमच्या जिल्ह्यातील सगळेच कर्तव्यदक्ष तालुका अध्यक्ष आज ह्या उपोषणाला म्हणजे कार्यक्रमाला उपस्थित आहेत. हे आमचं आजचं आंदोलन म्हणजे आम्ही सरकारबरोबर कित्येक वर्ष झालं संघर्ष करतोय. जुने दिव्यांग लोक किती काळापासून सांगतात का आम्हाला फक्त 70 रुपये मानधन होतं. संघर्ष करत करत नामदार बच्चू कडू साहेबांच्या नेतृत्वाखाली संघर्ष करत करत आत्ता आमचं कुठं मानधन 1,500 रुपये झालं. त्यासाठी आम्हाला दोनदा दिल्लीवारी करावं लागली. ज्याला एक हात नाही, पाय नाही, डोळे नाही, त्या लोकांना पण तुम्ही त्यांचा विचार का करत नाही? आज मी पालकमंत्र्यांना पण भेटले, त्यांना पण बोलले, जिल्हाधिकारी साहेबांना पण आम्ही सगळ्यांनी बोललोय का जे आमच्या गरजा आहेत, जे आम्ही संघर्ष करून शासन निर्णय अंमलात आणलेत, त्याचा विचार का केला जात नाही? आज आम्हाला जर जीवन जगायचं म्हणलं तर व्यवसायासाठी 200 स्क्वेअर फूट जर जागा कुठंतरी चांगल्या ठिकाणी जर दिली, जिथं व्यवसाय चालन अशा ठिकाणी, तर आमचा दिव्यांग उपाशी राहणार नाही. किंवा आम्हाला जी घरकुल प्राधान्याने दिलं तर आमच्या दिव्यांगाला स्वतःचं एक राहायला घर मिळेल त्याला. आणि ह्या ज्या शासन निर्णय की 2016चा कायदा जो काढलाय तो जर कुणीही कोणताही अधिकारी किंवा सरकार जर अंमलात आलं नसन आणि आमच्यासाठी नामदार बच्चू कडू साहेब जे आवाज उठवतात, आज 15-20 वर्षापासून लढा देतात, त्यांना सुद्धा कूट कारस्थान करून त्यांचा पण आवाज दाबला गेलाय. म्हणजे आमचं नेतृत्व करणाऱ्याचा आवाज दाबला गेला. आमचं काय नाही, नुसतं वोटिंग बँक म्हणूनच उपयोग करणार आहे का सरकार? आमच्या गरजेंचा त्यांच्या डोक्यात काही विचार आहे का नाही? तुम्ही लाडक्या बहिणीला द्या, आम्हाला आनंद आहे, त्या पण आमच्याच बहिणी आहेत, पण त्यांचे 1500चे लगेच 2100 होतात आणि आम्ही इतके मोठे मोठे आंदोलन करून आमच्या साधी 1000 रुपयाची सुद्धा मानधनात वाढ झालेली नाही. आज मुंबई आंदोलन झालं, संभाजीनगरचं आंदोलन झालं, आम्ही कमकुवत असताना, दुर्बल असतानाही आम्हाला संघर्ष करावा लागतोय. पालकमंत्री आणि कलेक्टर साहेबांना माझी विनंती आहे, जनता दरबार ठेवा, आमच्या समस्या काय आहेत त्या जाणून घ्या आणि आम्हाला योग्य तो न्याय देण्याचा प्रयत्न केला, नाही तर पुढचा जो विषय असत तो आरकी पारच असत. जय हिंद, जय प्रहार.